नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ताने आणलेलं गिफ्ट इंद्राला खूप आवडलेलं असतं. इंद्रा म्हणते की एवढं भारी गिफ्ट तू आणलंस, खरंच मुक्ता मी तर खूप खुश झाले आहे तुझ्यावरती. तेव्हा लगेच स्वाती ही कोमलला म्हणत असते की शिक जरा, बघ किती भारी गिफ्ट आणले वहिनीने. मग आता कोमल म्हणते सॉरी, खरंच चुकलंच माझं. तेव्हा इंद्रा म्हणते तिला कशाला बोलते ग स्वाती, तू काय केलंस का एवढ्या दिवसांपासून, नुसती शायनिंग मारत बसलीस. आता स्वातीला खूप हसू येत असतं, कोमल कोमलसुद्धा हसायला लागते. त्यानंतर इंद्रा म्हणते की अगं मुक्ता, तुझे जर सासरे असते ना लगेच तुला बक्षीस म्हणून पैसे दिले असते, पण ते नाही आहे म्हणून काय झालं, मी आहे ना, हे घे तुला पैसे. मुक्ता म्हणते अहो मम्मी हे काय करताय, मी नाही घेणार तुमच्याकडून पैसे. इंद्रा म्हणते अगं सुनबाई हे काय गे ह्या गिफ्टचे पैसे नाही आहेत तुला बक्षीस म्हणून, कारण मी तुझ्यावर खूप खुश झाले ना त्याचं, आणि असंही तुला हजार रुपये काय दहा हजार दहा लाख रुपये जरी दिले ना तरी ह्या फोटोमधलं सुख कधीच मी घेऊ शकणार नाही. खरंच मुक्ता, आज घरात कोणालाच जमलं नाही ते तू करून दाखवलंस. तर दुसरीकडे मुक्ता आता ते फोटो फ्रेम रूममध्ये लावायचं काम चालू असतं. सागर वरती चढलेला असतो आणि त्या फोटोला सरळ करत असतो. त्यानंतर मुक्ता म्हणते नाही जमलं तुम्हाला, अहो किती वाकडा आहे तो फोटो, मला कळतंय ना, त्याला सरळ करा बरं. पण सागरला काही कळतच नसतं. सागर म्हणतो मला तर असं वाटतंय फोटो सरळच आहे, तुम्हीच वाकडी मान करून पाहताय की काय. मुक्ता म्हणते नाही अहो, एवढं स्पष्ट दिसतंय की तो फोटो वाकडा आहे, सरळ करा त्याला. तरीही मुक्ता म्हणत असते की नाही, अजून पण तिरपीच आहे ती, नीट बघा. एकतर मला खालून इथे सांगता येत नाही आहे, पण उजव्या साईडने जरा तिरपी आहे. सागर खाली उतरून तिला म्हणत असतो बघा सरळच आहे. मुक्ता म्हणते मला मस्का नका लावू, जे आहे ते आहे, ती फ्रेम तिरपी आहे. सागर म्हणतो आता ना एक काम करा, तुम्हीच वरती चढा, मला जमत नाही असं समजा. तेव्हा मुक्ता आता खरोखर वरती चढते आणि ती फ्रेम सरळ करत असते. तर ती सागरला सांगत असते की हे काय मी सरळ केली फ्रेम. सागर म्हणतो मला तर आहे तशीच दिसते, काहीतरी बोलता तुम्ही. तितक्यात मुक्ताचा तोल जातो आणि मुक्ता खाली पडते, तर तिला सागर झेलतो. पुढे आता सागर म्हणतो की तुम्ही काय डोक्यावर पडले आहेत का, आता पडले असता मी जर नसतो तर. तेव्हा मुक्ता म्हणते तुम्ही कुठे जाणार आहात, तुम्ही कायम माझ्यासोबत असणार आहात, तेव्हा तुम्ही मला सांभाळणारच ना. मग आता सागर म्हणतो की खरंच thanks Mukta, एवढं भारी गिफ्ट, मी तर खूप खुश झालो तुमच्यावरती. आणि यात फक्त तुमचा आणि आदित्यचा फोटो नाही आहे ना, लवकरच इथे हा फोटोसुद्धा असेल ज्यात आदित्य आणि तुम्ही एकत्र असाल. असं म्हणून तो मुक्ताला प्रेमानेच बघत असतो. आणि त्या दोघांचं एकमेकांकडे बघणं चालू असताना तिकडे बाजूने इंद्रा आलेली असते. इंद्रा त्या दोघांना बघून लगेच अशी नजर उतरवण्यासारखे हात डोक्यावरून फिरवते आणि म्हणते की यांना नको कोणाची दृष्ट लागायला, आणि पुन्हा त्यांना नकळत तिथून निघून जातात. ते आता टायटल सॉन्ग चाललंय आणि इथे गाण्यामध्येच ते दोघंजणं रोमांस करताना दिसत आहेत. दुसरीकडे हर्षवर्धनला त्याचा एक माणूस येतो आणि एक लेटर देऊन निघून जातो. हर्षवर्धन ते वाचतो तर म्हणतो अरे हे तर मिहिकाचे प्रेग्नन्सी रिपोर्ट आहेत, तिचे मेडिकल रिपोर्ट इथे. तेव्हा आता इतक्यात मिहिकाचं लक्ष जातं आणि मिहिका म्हणते की अहो कोणाचे पर्सनल डॉक्युमेंट्स, त्यांचं कुरिअर असं वाचायचं नसतं बिना परमिशनचं, एवढे साधे कॉर्टसी नाही आहेत का तुम्हाला.
मिहिका ते रिपोर्ट वाचते आणि हर्षवर्धनला म्हणते की माझे प्रेग्नन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, मी तीन महिन्यांची प्रेग्नेंट आहे. हर्षवर्धन म्हणतो की हे काय म्हणतेस तू? तिला त्याला धक्काच बसतो. तर मिहिका म्हणते की हे मूल कोणाचं आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना, पण तुम्ही याच्याबद्दल बोलूच नका. मिहिका, तू टेस्ट करायला गेली तेव्हा मला बोलली का नाहीस? तेव्हा मिहिका म्हणते मी टेस्ट करायला जाईल किंवा नाही जाईल, तुम्ही मला विचारणारे कोण आहात? आणि असंही तुम्ही माझे कोणीच नाही आहात. ह्या पोटात जे बाळ आहे ते सुद्धा तुमचं नाही आहे. हर्षवर्धन म्हणतो म्हणजे हे मूल? तर मिहिका म्हणते करेक्ट, तुम्हाला करेक्ट कळालं आहे, कारण हे मूल तुमचं नाही आहे, हे मूल माझ्या मिहीरचं आहे. हर्षवर्धनच्या तोंडावर बारा वाजलेले असतात. हे बघून आता मिहिका मनातच म्हणते वा, कसा रंग उडाला ना हर्षवर्धनच्या चेहऱ्याचा, आता खूप आनंद वाटतोय मला त्याचा चेहरा पाहून. मिहिका मनात म्हणत असते की बरं झालं माझ्या डॉक्टर मैत्रिणीमुळे मला हे फेक रिपोर्ट तयार करता आले आणि हा माझा प्लॅन चांगलाच वर्क झाला आहे. असं म्हणून ती हर्षवर्धनला कॉंग्रॅच्युलेशन म्हणते आणि बोलते की तुम्ही पुन्हा एकदा बाप नाही नाही सॉरी तुम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या कोणाच्या तरी मुलाचे बाप होणार आहात. असं म्हटल्यावर हर्षवर्धनला खूपच चीड येते. तर मिहिका पुढे म्हणते की तुमची हीच लायकी आहे वाटतं, मला तर असं वाटते तुम्ही आयुष्यभर देवाने तुमच्यासाठी हेच ठरवलेलं आहे की दुसऱ्यांची मुलं सांभाळायची, कारण स्वतःमध्ये ती लायकीच नाही आहे ना स्वतःची पोरं जन्माला घालायची. आता संताप होतो हर्षवर्धनचा, तो लगेच आता मिहिकाच्या कानाखाली वाजवणार असतो, पण मिहिका त्याचा हात पकडते आणि म्हणते की बास, हात खाली. आणि हर्षवर्धन आता रागानेच निघून जातो. तर मिहिका मनातल्या मनात म्हणत असते की हर्षवर्धन, ही तर सुरुवात आहे, आता पुढे बघ ही मिहिका काय काय करणार आहे ते. दुसरीकडे शाळेमध्ये आता लंच ब्रेक झालेला असतो आणि तिथे आता आदित्य हा खूप रागाने तिथे खुर्चीवर बसलेला असतो. तेव्हा सई येते आणि म्हणते की आदित्य चल ना आपण टिफिन खाऊया, तुला जेवायचं नाही आहे का? आदित्य म्हणतो जेवायचं आहे ना. तेव्हा आता सई तो टिफिन उघडते आणि मग तिला कळतं की अरे हा पराठा तर खराब झाला आहे. ती आदित्यला म्हणते की हे बघ ना, हे खराब झालं आहे. आदित्य म्हणतो तेच ना, मला तर खूप भूक लागली होती पण हा पराठा खराब झाला आहे, आता मी काय खाऊ? लगेच सई जाते आणि तिचा सई म मुक्ता मम्माने दिलेला डबा घेऊन येते. मग आता ती आदित्यला म्हणते की हे बघ, तू माझा डबा खा, ऑलरेडी मला मुक्ता मम्माने एक्स्ट्रा डबा दिला आहे, एक तू खा एक मी खाते. मग आता आदित्य म्हणतो की नाही खाणार मी, मुक्ता मम्माने बनवले ना तुझ्या, मग मी का खाऊ? जसं माझ्या मम्माने माझ्या हातचा माझ्या मम्माच्या हातचं बनवलेलं जेवण तुला आवडत नाही ना, मग तुझ्याही मम्माने बनवलेलं जेवण मी कसं खाणार? मग आता सई म्हणते ठीक आहे, तू डोळे तर बंद कर. आणि मग ती त्याला दाखवते मुक्ता मम्माने कसा पराठा बनवला आहे. पण मग आदित्य म्हणतो की मी नाही खाणार, तू खा, मला नाही खायचं आहे, मी बघेल घरी जाऊन जेवेल मी. तेव्हा तर सई म्हणते ठीक आहे. आणि मग सई तो पराठा खायला लागते. तर इकडे आदित्य त्या स्मेलने त्यालासुद्धा पराठा खाऊशी वाटतो, म्हणून तो सईला म्हणतो की छान झाला आहे का पराठा? सई म्हणते हो, इतका यम्मी झाला आहे ना आदित्य, तू खाऊनच बघ. लगेच आदित्य म्हणतो मला देतेस का? सई म्हणते हो घे ना. लगेच आदित्य तो पराठा घेतो आणि खायला लागतो, त्यालासुद्धा तो पराठा खूप आवडतो.
आदित्यला इतका आवडतो की आदित्य घाईघाईने सर्व सर्व पराठे खाऊन टाकतो आणि तो म्हणत असतो की किती यम्मी आहे ना, यात चीज पण आहे ना सई? तेव्हा सई म्हणते हो मुक्ता मम्मा खूप छान जेवण बनवते आदित्य, म्हणून मला तिच्या हातचं आवडतं. आता आदित्य तिच्याकडेच पाहायला लागतो. पुढे आता सई आणि आदित्य दोघंही घरी येतात. सई धावतच मुक्ताकडे येते आणि म्हणते मम्मा हे बघ मला टीचरने फाय स्टार दिले. आता आदित्य तिथे बसलेला असतो. मुक्ताचं किचनमध्ये काम चालू असतं. तर आदित्यचं त्या फोटोकडे लक्ष जातो. तो म्हणतो की अरे हे फोटो इथे कोणी लावले? तो ते फोटो पाहून खूपच खुश होतो आणि मग सागरसुद्धा तिथे आलेला असतो. सागर आदित्यला म्हणत असतो की आवडलं ना तुला, मग बस. तेव्हा आदित्य म्हणतो की नाही मला सांगा बाप्पा, तुम्हीच केले ना हे? तर सागर म्हणत असतो की नाही बाळा, हे मी नाही, मुक्ता आंटीने केले. तेव्हा आदित्य हा मुक्ताकडे पाह पाहत असतो, पण ह्यावेळेस त्याला राग आलेला नाही आहे. तो मुक्ताला म्हणतो की मुक्ता मम आंटी खूप खूप thank you. हे फोटो पाहून तर मला आता असं वाटायला लागले की ही माझीच फॅमिली आहे. तेव्हा मुक्ता म्हणते तू वेडा आहेस का, ही फॅमिली तुझीच आहे ना मग, म्हणजे जशी सईची ही फॅमिली आहे तशीच तुझीसुद्धा आहे. पण तिथे सावनीसुद्धा असते. सावनीला हे सर्वांचं प्रेम पाहून मात्र खूप जळफळाट झालेला असतो. तिला आदित्यचाच खूप राग आलेला आहे इथे. पुढे आता आदित्य म्हणतो की तुम्ही आज टिफिन दिला होता ना, तो मी सुद्धा खाल्ला, किती छान पराठा बनवला होता तुम्ही. आता मुक्ता म्हणते तुम्ही तू मी दिलेला पराठा खाल्लास? तेव्हा सई म्हणते हो मम्मा, सा आदित्यला खूप भूक लागली होती म्हणून माझा एक एक्स्ट्राचा डबा मी आदित्यला दिला, त्याला तो पराठा खूप आवडला. तेव्हा तो पुन्हा एकदा मुक्ताला म्हणतो की thanks, तुमच्यामुळे आज मला तिथे जेवणसुद्धा भेटलं. आता मात्र सावनीच्या डोक्यातच आग पेटते. तिला कळतच नाही की आदित्यचं चाललंय काय. तिचा खूप जळफळाट होतो, तर बाकीचे कोणी तिला बघतच नसतात. पुढे आता सागर ऑफिसला जायला बाहेर निघतो. तितक्यात आता कोमल लिफ्टमधून आतमध्ये येते. ती घरात येत असते, पण तिचा त्या लिफ्टच्या बाजूला असलेल्या कचऱ्याच्या डब्याजवळ एक कागद तिला सापडतो. ती तो उचलून आतमध्ये घेऊन येते. तो कागद म्हणजे सावनीने ऑर्डर केलेल्या पराठ्यांचं बिल असतं. ते आता कोमल वाचते आणि घरामध्ये येते. इकडे आता मुक्ता सईला म्हणत असते की आदित्यने माझा मी बनवलेला टिफिन खाल्ला ना. आता कोमल तिच्या मागून घरामध्ये येते आणि कोमलच्या आता सावनीचं जुगाड लक्षात येतं. तर आता आदित्यला सावनी ओरडायला लागते आणि म्हणते की तू मुक्ताचा टिफिन खाल्लास, मी तुला टिफिन दिला होता ना, मग तू माझा टिफिन का नाही खाल्ला? तेव्हा आदित्य म्हणतो की अगं मम्मा, मला ना खूप भूक लागली होती आणि त्या पराठ्यांचा खूप वास येत होता, ते पराठे खराब झाले होते. कोमल त्या बिलाकडेच पाहायला लागते, कारण कोमलचा सर्व प्रकार लक्षात आलेला असतो. पुढे आता सर्वांना विचार पडतो की पराठे खराब कसे काय होऊ शकते, पण कोमल मनात विचार करत असते की म्हणजे आदल्या दिवशी ऑर्डर केलेले पराठे हिने दुसऱ्या दिवशी तिच्या मुलाला डब्यात दिले. शी किती आळशी बाई आहे, स्वतःच्या मुलाचं सुद्धा चांगलं हिला बघवत नाही. तेव्हा आता आदित्य हा सईकडे येतो आणि म्हणतो की मुक्ता आंटी, तुम्ही मलासुद्धा नेक्स्ट टाईम असंच काहीतरी बनवून द्याल का स्पेशल? मला ना खूप आवडलं, तुमच्या हाताला किती छान चव आहे, मी तर खूप पोटभर पराठा खाल्ला. इकडे मात्र सावनीचा जळफळाट झालेला असतो. ती आता तीसुद्धा टेन्शनमध्ये येते की तो पराठा खराब होता. तेव्हा सई सावनीला म्हणत असते की बघितलं ना, मुक्ता मम्माचे जेवणच इतकं छान असतं. कारण सावनी म्हणते की आदित्यने कधीच मेथी खाल्ली नाही आणि आज मेथीचा पराठा खाल्ला, हे कसं शक्य आहे? सई म्हणते की मुक्ता मम्मा बनवतेच इतकं छान, सर्व भाज्या घालून ती फ्रँकीसारखं बनवते ना चीज घालून, म्हणून ते सर्वांना आवडतं. आदित्य म्हणतो की ठीक आहे, नेक्स्ट टाईम मी मुक्ता आंटीच्याच हाताचं जेवण खाणार. मात्र सावनीला इथे खूप तळ तिचा तूळ तळफळाट झालेला असतो. तो सावनी आता मुद्दामूनच त्यांना ऐकवत असते की सकाळी बनवलेले पराठे खराब कसे काय होऊ शकते, कोणाची नजर लागली? आता इंद्रा रागाने सुटते आणि म्हणते की ए, माझी सून आहे ना ही, ही खराब करण्यासाठी नाही, चांगलं बनवण्यासाठी आहे. आणि तू कोणाला बोलतेस गं? पुढे जर असं काही बोलली ना त्या मुक्ताला तर बघ तुझी जीभच कापून बोंबलासारखी फ्राय करून तुलाच खाऊ घालेल, असं आता इंद्रा सावनीला चिडून म्हणत असतात. तेव्हा सावनी म्हणते की असो. सावनी आता रागानेच निघून जाते. तर कोमल आता मुक्ताकडे येते. मुक्ता नेमकं हेच म्हणत असते की सकाळी बनवलेले पराठे खराब कसे काय होऊ शकतात? आतापर्यंत मी एवढ्या वस्तू बनवते पण कधी खराब झाल्या नाहीत. लगेच आता कोमल मागून ते ऐकते आणि मुक्ताकडे येते आणि म्हणते की वहिनी, मी जेव्हा लिफ्टमधून बाहेर उतरली ना तेव्हा खाली हा कागद पडलेला होता. मुक्ता म्हणते की काय आहे नक्की यात यात? आता मुक्ताच्या लक्षात येतं की सावनीला सकाळी डबा बनवायला नको म्हणून तिने रात्रीच पराठा ऑर्डर केला होता आणि सकाळी तोच मायक्रो ओव्हनमध्ये गरम करून मुलाला दिला. आपल्याच मुलाला ही शिळं खाऊ घालते, शी, किती घाणेरडी बाई आहे. थांब आता सावनीला धडा शिकवते. आता नाही ना सर्वांनी हिला गरम जेवण खाऊ घालायला लावलं तर नावाची मुक्ता नाही. सावनी इकडे आदित्यला म्हणत असते की सॉरी हां आदित्य, काय आहे ना ते पराठे खराब कसे झाले याचाच विचार मी सुद्धा करते. मला ना आता असं वाटतंय की तो डब्बा स्वच्छ धुतलेला नसेल किंवा मग ते बटाटेच खराब असतील. असू देत, नेक्स्ट टाईम नाही चुकी होणार हां आदित्य माझ्याकडून, मी तुला चांगला टिफिन बनवून देईल. कसं आहे ना, तुला मुक्ता मम्माच्या हातचा नाही आवडत ना, पण आज माझा टिफिन खराब झाला म्हणून ते तिचं खाल्लं ना, याच्यापुढे नाही खायचं बाळा. आता तितक्यात मुक्ता दारातून ऐकत असते आणि म्हणते की वा सावनी, काय आहे ना आज तुमचा प्लॅन जरा फसलाच ना, म्हणजे कसं ना तुमचा गॅप पडला ना हो, तुम्ही कधी बनवलं नाही ना जेवण एवढ्या दिवसांचं, म्हणून होतं असं कधी कधी. तुम्ही खूप ग्रेट आहात आदित्य बाळा, तुझी मम्मी खूप ग्रेट आहे हां. सावनी लगेच उभीच राहते आणि म्हणते की एक्झॅक्ट मुक्ता, तू बरोबर ओळखलंस अगं, असं होतं ना गडबड कधी कधी गॅप पडला की. मग मुक्ता म्हणते नो प्रॉब्लेम, आता आपण असं करायचं का, मी आहे तुमच्यासोबत, चला तुम्हाला कोण अडवतं ना तेच मी बघते. आजपासून आपण सर्व फॅमिलीचं जेवण तुम्ही बनवायचं, मी आहे ना तुम्हाला सांगायला. काय वाटतं आदित्य तुला? आदित्य म्हणतो अरे वा, माझ्या मम्माला एवढी मोठी ऑफर, मम्मा बनव ना सगळ्यांसाठी जेवण, त्यांना हे कळू दे ना की तुझ्या हाताला किती चव आहे. मात्र सावनीचा ऐकून जळफळाट होतो. सावनीला आता काय उत्तर द्यावं हेच कळत नाही, कारण मुक्ता जे काही बोलतोय ते आदित्य ऐकतोय आणि आदित्य तेच करायला सावनीला भाग पाडतोय. तर पुढे आता मुक्ता सावनीला म्हणते की कराल ना, तुमच्या मुलाच्या सुखासाठी तुम्ही काहीही करू शकता ना, हो ना आदित्य? आता आदित्य म्हणते की मम्मा कर ना. इकडे सावनीला धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आता मुक्ता सावनीला मेथीची भाजी कशी निवडायची हे शिकवत असते. त्यानंतर मुक्ता तिला सांगते की असं असं करून ठेव, मी क्लिनिकला जाऊन येते. जाताना मात्र ती सावनीला असा टोमणा मारते की सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. मुक्ता म्हणते की अहो मेथीची भाजी नीट साफ कराल ना, का तेही नाही जमलं म्हणून ऑन कुठे पार्सल वगैरे मागवाल की काय साफ केलेलं मेथीचं. असं काही करू नका. आता सावनीला शॉकच लागतो. सावनीला आता काय बोलावं हेच कळत नाही. तर मुक्ता म्हणते की चला मी येते. म्हणून सांगते, जे जमत नाही ना ते शिका आपल्या मुलासाठी, कारण आता जगामध्ये फक्त एकच गोष्ट राहिली आदित्य, त्याची तरी चांगली मम्मी बनवून दाखवा, हीच संधी आहे. तेव्हा आता असं बोलून मुक्ता निघून जाते. मात्र इकडं सावनीला काय बोलावं आणि काय करावं हे सुचतही नाही. तर पाहायला विसरू नका प्रेम गोष्ट. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा रोजचे अपडेट्स पाहण्यासाठी. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.